प्रत्येक हसरा चेहरा आनंदी असतो असं नाही. धाडसी माणूस भीत नाही, भिणारा माणूस धाडस करत नाही. जगात धाडस केल्याशिवाय कोणालाच यश मिळत नाही, कारण ज्यांच्यात हिंमत त्यालाच किंमत. जगा इतकं की आयुष्य कमी पडेल, हसा इतकं की आनंद कमी पडेल. काही मिळालं तर नशिबाचा खेळ आहे, पण प्रयत्न इतकं करा की परमेश्वराला देणं भागच पडेल. नेहमी चांगल्या लोकांच्या संगतीत राहा, कारण सोनाराचा कचरा सुद्धा वाण्याच्या बदामापेक्षा महाग असतो. विश्वास असेल तर न बोलताही सारं काही समजून घेता येतं, आणि विश्वासच नसेल तर बोललेल्या प्रत्येक शब्दाचा विपरीत अर्थ घेतला जातो. प्रत्येक व्यक्ती ही दुसऱ्या व्यक्तीपेक्षा वेगळी असते, म्हणून त्यांना हाताळायच्या पद्धती देखील वेगळ्या असल्या पाहिजेत. कारण लाटून भाकर बनवता येत नाही आणि थापून चपाती. विचारांचा डोंगर चढून गेल्यावरच प्रत्येक प्रश्नाचं उत्तर सापडतं. समुद्रानं झऱ्याला हिणावून विचारलं, झरा बनून किती दिवस राहणार? तुला समुद्र नाही का बनायचं? त्यावर झऱ्यानं शांततेत उत्तर दिलं, मोठं होऊन खारं बनण्यापेक्षा लहान राहून गोड बनणं कधीही चांगलं, कारण तिथं वाघ पण वाकून पाणी पितो. मोठ्या लोकांच्या शेजारी उभं राहिलं म्हणजे मोठं होतं की नाही हे माहीत नाही, पण चांगल्या लोकांच्या सोबतीत राहून नक्कीच मोठं होता येतं. आपण आपल्या सोबत घेऊन फिरतो ते आपलं अस्तित्व असतं, आणि जे आपल्या महागारी चर्चिलं जातं ते आपलं व्यक्तिमत्व असतं. आणि व्यक्तिमत्व जर स्वच्छ असेल तर आपल्या अस्तित्वाला सुद्धा नेहमी लोकांचा सलाम असतो.
जिभेची इजा सगळ्यात लवकर बरी होते असं सायन्स म्हणतं, पण जिभेनं झालेली इजा आयुष्यभर बरी होत नाही असं अनुभव म्हणतो. शत्रू अफवा उडवतात, नालायक लोक पसरवतात आणि मतिमंद लोक ऐकून घेतात.
डव बार का सीक्रेट इंग्रेडिएंट क्या है? गेस कीजिए।
Liquid, liquid. Oh, okay. Dropper, dropper, serum.
Dove बार का सीक्रेट इंग्रेडिएंट है न्यूट्रिएंट सीरम, जो एक चौथाई मॉइस्चराइजिंग क्रीम के साथ आपको दे नरिश त्वचा चौबीस घंटों तक। Dove beauty bar.
ज्यानं आयुष्यात पावलोपावली संघर्षाची झळ सोसली तीच व्यक्ती नेहमी इतरांना आनंद देऊ शकते, कारण आनंदाची किंमत त्याच्या एवढी कोणालाच ठाऊक नसते. जे पाहिजे ते मिळालं असतं तर आयुष्य जगायची मजाच आली नसती. म्हणून जे आहे त्यात आनंदी राहा. आईशिवाय घर अपुरं असतं आणि बापाशिवाय आयुष्य. आयुष्यात कितीही कठीण प्रसंग आले तरी तक्रार करू नका, कारण देव असा डायरेक्टर आहे जो कठीण रोल नेहमी बेस्ट ऍक्टरलाच देतो. एकटे चालला म्हणून तुमची वाट चुकीची आहे असं नाही. कदाचित तुम्ही निवडलेल्या वाटेवरून उद्या जग चालू लागेल. मरणाची भीती असली की जगण्याचा माज येत नाही. यशस्वी माणूस तोच होतो ज्याच्यावर शत्रूनं लिंबू फेकलं तरी तो त्याचा सरबत करून पितो. लोक खूप चांगले असतात जेव्हा आपली वेळ चांगली असते.
समोरच्या चालत्या बोलत्या माणसाशी जितकं छान वागता येईल तितकं छान वागायचं. आपल्यामुळं दुसऱ्याचं आयुष्य दुःखी होत नाही एवढं माणूस नक्की सांभाळू शकतो. सगळे वार परतवता येतात, पण अहंकारावर झालेला वार परतवता येत नाही आणि पचवताही येत नाही. स्वतःचे अनुभव उगीच इतरांना सांगू नका. इतरांना एकतर ते खोटे वाटतात किंवा आपण खोटे आहोत असं वाटायला लागतं. ज्यानं त्यानं स्वतःच्या मालकीचं अनुभव घ्यावेत. अंधारातल्या प्रवासासाठी आपण कायम कुणाचा तरी हात शोधत असतो आणि आपलाही हात असाच कुणाला तरी हवा असतो. जिवंतपणी मरण अनुभवायचं असेल तर माणसानं प्रेम करावं, कारण प्रेमात आणि मरणात स्व उरत नाही.